नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन एम एम एस ही जी एक्झाम आहे या एक्झामची आपण सिरीज सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण संख्यावर एकूण सात व्हिडिओ बनवले आणि आज आपल्याला नवीन चॅप्टर सुरू करायचा आहे, तर्क व अनुमान, आणि याच्यामध्ये संख्याच्या मांडणीतील सूत्र. आता जर समजा आपण बघितलं, हा हे फर्स्ट प्रॉब्लेम बघा, तुम्हाला स्क्वेअर मध्ये दिलेला आहे. इथे सेवन आहे, नाईन आहे, क्वेश्चन मार्क आहे, त्यानंतर एट आहे, फाईव्ह आहे, टू हंड्रेड आहे, फोर आहे, सिक्स आहे, वन हंड्रेड फोर्टी फोर आहे. म्हणजे हा जो प्रॉब्लेम दिलेला आहे या प्रॉब्लेम मध्ये कुठली संख्याच्या मांडणीतील सूत्र म्हणजे काय करायचं आपल्याला, पुन्हा या चार गोष्टी जे आहे त्या चार गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायच्या आहे. हे चॅप्टर करत असताना सर्वात महत्वाचं आहे की तुमचे तीस पर्यंतचे पाढे जे आहे पाढे एकदम लर्न असले पाहिजे. त्याच्यानंतर स्क्वेअर तीस पर्यंत, त्यानंतर क्यूब फिफ्टीन पर्यंत तुमचे लर्न असले पाहिजे. हे जर असलं तर हा प्रॉब्लेम तुम्ही एकदम बढिया सॉल्व्ह करता. कारण की आता हे जर समजा तुम्ही चार एक्झाम्पल जे तुम्हाला दिलेले आहे तर दोन हजार अठरा मध्ये N M M S exam जी दोन हजार अठरा झाली त्या अठरा एक्झाम मध्ये एकूण पाच मार्कसाठी हे प्रश्न विचारले होते. आणि जर समजा तुम्हाला हे जर पाच मार्क परफेक्ट करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे की फरक काढणे, गणितीय क्रिया आहे, जसं प्लस आहे, मायनस आहे, मल्टिप्लाय आहे, डिवाइड आहे, संख्येचा स्क्वेअर करा, स्क्वेअर मध्ये प्लस वन करा, मायनस वन करा, इव्हन नंबर स्क्वेअर करा, ऑड नंबर स्क्वेअर करा, प्राईम नंबर स्क्वेअर करा, ट्रायंग्युलर नंबर स्क्वेअर करा, एन स्क्वेअर प्लस एन करा, एन स्क्वेअर मायनस एन करा. सेम त्याच पद्धतीने काय करायचं आहे, क्यूबचं पण करायचं आहे. आता एक करून पाहायचं, पहिले उभी टोटल करून पाहायची, आडवी टोटल करून पाहायची, म्हणजे प्लस करून पाहायचं, म्हणजे अशी टोटल करून पाहायची, अशी टोटल करून पाहायची, म्हणजे प्लस करून पाहायचं, मायनस करून पाहायचं, मल्टिप्लाय करून पाहायचं, डिवाइड करून पाहायचं, याचे स्क्वेअर करून पहा. आता हा जर समजा पहिला जर प्रॉब्लेम बघला बघितला आपण एन एम एस एक्झाम दोन हजार अठराला विचारलेला आहे. थोडंसं एक बघायचं की मोठ्या नंबरकडे लक्ष द्यायचं. इथे किती आहे, किती आहे, इथे किती आहे,
Two hundred. One hundred forty four.
बरोबर आहे, इथे टू हंड्रेड आहे, वन हंड्रेड फोर्टी फोर आहे. म्हणजे आता हे जे नंबर दिले, जसं आता आपल्याला महत्वाचं हे जे मांडणीतील सूत्र आहे याच्यामध्ये आपल्याला हेच बघायचं आहे, फोर सिक्स आणि किती आलेले आहे वन हंड्रेड फोर्टी फोर.
कारण की असं तर येऊ शकत नाही. आपल्याला आता अशी टोटल बघावं लागेल. फोर, सिक्स आणि वन हंड्रेड फोर्टी फोर आलं. थोडसा जर आपण समजा विचार केला, सिक्स प्लस फोर केले किती होते? टेन.
Ten.
पण इथे किती आलेलं आहे? One hundred forty four. ट्वेल्वचा square किती येते? One hundred forty four. पण इथे किती आलेलं आहे? सिक्स प्लस फोर किती होते? टेन होते. सिक्स प्लस फोर किती होते? टेन. आता इथे बघा, इथे किती आहे? फोर. इथे किती आहे? सिक्स. थोडस तुम्हाला काय सांगितलं होतं? आपल्याला स्क्वेअर बघायचा आहे, क्यूब बघायचा आहे. सिक्सचा जर क्यूब केला तर आपण किती होते? टू हंड्रेड सिक्स्टीन होते, बरोबर आहे. आणि फोरचा जर क्यूब केला तर किती होते? फोरचा किती होते? Sixty four. लागलं का काही? नाही. थोडं असं करून पहा, जर समजा आपण सिक्सचा स्क्वेअर केला, सिक्सचा स्क्वेअर किती येते? सिक्सचा स्क्वेअर किती येते? Thirty six. आता किती आले? Thirty six. आणि थर्टी सिक्स गुणे थर्टी सिक्स इंटू फोर करून पहा बरं. सिक्स फोर जा, सिक्स फोर जा twenty four, twenty four four. Okay. नंतर फोर थ्री जा, फोर थ्री जा, फोर थ्री जा ट्वेल्व, ट्वेल्व प्लस टू
Forty.
आले का वन हंड्रेड फोर्टी फोर. काय केलं आपण याच्यामध्ये? सिक्सचा काय केला?
Twelve.
सिक्सचा काय केला? स्क्वेअर. त्याच्या त्याला काय केलं? Multiply by four. आता एक काम करून घ्या, फाईव्हचा square Twenty five eight जा two hundred, twenty five eight जा टू हंड्रेड.
Twenty-five.
आता नाईनचा स्क्वेअर, नाईनचा square eighty one into seven, seven one जा Seven eight जा फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी सेवन.
Eighty-one. Eighty-one. Seven.
आहे का five hundred sixty seven option मध्ये? किती किती नंबरचा ऑप्शन आहे?
Four.
Four. काय केलं आपण या प्रॉब्लेम मध्ये? काय केलं आपण? नंबरचा काय केला? स्क्वेअर. आणि त्याला काय केलं? Multiply. All of you understand?
Yes.
Okay. Next example बघा. हे पण एक्झाम्पल जे आहे हे दोन हजार अठरा मध्ये हे एक्झाम्पल विचारलं होतं एन एम एम एस exam मध्ये. बघा, लक्षात आहे इकडे. आपण इथे रोज एन एम एम एस ची जी ही जी मालिका आहे या मालिकेमध्ये तुम्हाला रोज एक एक व्हिडिओ रोज तुम्हाला मिळेल. तर आवर्जून तुम्ही हे जे चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता जर आपण इथे बघितलं, हा प्रॉब्लेम जर बघितला, आता याच्यामध्ये करायचं काय आपल्याला? पहिले सांगितलं तुम्हाला काय करायचं आहे. प्लस करणे, मायनस करणे, मल्टिप्लाय करणे, डिवाइड करणे, स्क्वेअर करणे, क्यूब करणे, बरोबर आहे की नाही? आणि ते आहे आपलं काय आहे, फरक काढणे. आता इथे बघा किती आहे. पहिले सर्वात महत्वाचं एक लक्षात ठेवायचं, मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं मी की आपल्याला काही करत असताना पहिले हा प्रॉब्लेम तर बघायचाच बघायचा, पण त्याच्या पुढे काय बघायचं, ऑप्शन कडे लक्ष द्यायचं. कशाकडे लक्ष द्यायचं?
Option.
पहिल्या नंबरचा ऑप्शन किती आहे, नंतर नंतर नंतर.
Seven, nine, eleven, seventeen.
आता जर समजा तो आपण इथे आता आडवी टोटल जर करतो म्हटलं, थर्टी सेवन आहे, ट्वेंटी वन आहे, वन हंड्रेड फोर्टी सेवन, याला मल्टिप्लाय केलं तरी याच्यापेक्षा जास्त येते, इथे जास्त, म्हणजे असं काही जुळलं का? मग आता एक काम करून पाहू. पहिलं जे आहे फरक काढणे, हे येते का, थोडस विचार करून पाहू आपण. पहिला नंबर किती आहे, पहिला नंबर किती आहे सर्वात. आता एक काम करू ना, जेव्हा आपल्याला फरक काढायचा असतो तेव्हा आपल्याला काय करायचं असते, त्या नंबर्सला आपल्याला असेंडिंग ऑर्डर मध्ये लिहावं लागते. कशामध्ये लिहावं लागते? असेंडिंग ऑर्डर मध्ये. आता असेंडिंग ऑर्डर मध्ये आपण काय करू, तो नंबर लिहू. असेंडिंग ऑर्डर मध्ये लिहित असताना सर्वात छोटा नंबर कुठला आहे, स्मॉलेस्ट नंबर एट. मग पहिले काय करावं लागेल आपल्याला, एट लिहावं लागेल. ठीक आहे, एट. एट नंतर किती आहे,
Twelve,
eight नंतर किती आहे, twelve.
twelve,
Twelve नंतर eight, twelve, twelve नंतर किती आलं, twenty one नंतर किती आहे, thirty सेवन.
twenty-one, twenty-one, forty-seven,
आता आपण बाकीचे नंबर पुढचे लिहू, आपल्याला लक्षात येऊन जाते की याच्यामध्ये काय लागते ते लक्षात येऊन जाते. बघा एट आणि ट्वेल्व मध्ये हे जे एट आहे आणि या एट आणि ट्वेल्व मध्ये कितीचा डिफरन्स आहे, फोरचा.
four,
ट्वेल्व आणि ट्वेंटी वन मध्ये कितीचा फरक आहे, ट्वेल्व आणि ट्वेंटी वन मध्ये कितीचा फरक आहे, कितीचा आहे, हा कितीचा आहे, नाईन.
nine,
ट्वेंटी वन आणि थर्टी सेवन मध्ये कितीचा आहे,
sixteen,
sixteen. कितीचा आहे, सिक्स्टीन. थोडेसे हे जे फरक आहे या फरकांकडे लक्ष द्या. Very good. काय आहे, काय आहे, स्क्वेअर आहे. बघा फोर कितीचा स्क्वेअर आहे, नंतर नंतर आता बघा असे जे नंबर वाढत चाललेले आहे.
three,
मग याच्यामध्ये सर्वात स्मॉलेस्ट नंबर कुठला आहे,
seven,
सर्वात स्मॉलेस्ट नंबर किती आहे? सेवन. याच्यामध्ये फरक कितीचा राहील? वनचा. म्हणजे वनचा स्क्वेअर, टू चा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर, फोरचा square, Thirty seven नंतरचा नंबर इथे मोठा कुठला आलेला आहे?
Four. Nine. Sixteen. Sixty-two.
Sixty two. Thirty seven आणि सिक्स्टी टू मध्ये कितीचा फरक आहे? ट्वेंटी फाईव्ह. म्हणजे असं चाललं आता वन, फोर, नाईन, सिक्स्टीन, नंतर किती येईल? ट्वेंटी फाईव्ह, नंतर थर्टी सिक्स, नंतर Forty nine, नंतर नंतर सिक्स्टी फोर.
Forty-nine. Sixty-four.
समजलं? मग आता आपल्याला इथे ऑप्शन मिळालं कुठलं? बस. किती आहे किती आहे आन्सर? सेवन. समजलं का?
Four.
हा, चला आता आता बघूया आपण थर्ड प्रॉब्लेम. आता थर्ड हा प्रॉब्लेम करत असताना काय करायला सांगितलं? प्लस करून पहा. काय करून पाहायचं आहे? प्लस करून पहा, त्याच्यानंतर मायनस करून पहा. पहिल्या बघा अशी उभी टोटल करून पाहायची, आडवी टोटल करून पाहायची. काय म्हटलं मी? उभी टोटल करून पहा, आडवी टोटल करून पहा. ठीक आहे, प्लस करून पहा, मायनस करून पहा. पहा बरं याच्यामध्ये काही करता येईल का? या प्रॉब्लेम मध्ये काही करता येईल का? बघा पटापट पटापट प्लस करून पहा, मायनस करून पहा. अशी आडवी टोटल करा, उभी टोटल करा. बघा काय आहे इथे, नंबर किती आहे हा? किती आहे?
Forty-one.
हा किती आहे?
Twenty-seven.
हा किती आहे?
Forty-five.
Forty one, twenty seven, forty five. हे पण example N M M S exam दोन हजार अठरा ला विचारलेला एक प्रॉब्लेम आहे हा. थोडस असं करून पाहिलं आपण, फोर प्लस वन, हा फोर आणि वन आहे, four plus one, two plus one, two plus seven,
Five. Eight, nine.
nine. Four plus one किती आले? फाईव्ह. टू प्लस सेवन किती आले?
Nine.
किती आले? नाईन. आता इथे किती मिळाले आपल्याला? नाईन मिळाले. आणि इथे किती मिळाले?
Five.
Five मिळाले. नाईन फाईव्ह जा,
Forty-five.
Nine five जा.
Forty-five.
मग करायचं काय तुम्हाला? याची काय केली आपण? फोर प्लस वन केलं, किती आलं? फाईव्ह. टू प्लस सेवन केलं, किती आलं? नाईन. नाईन फाईव्ह जा.
Forty-five.
आता हा बघा, six plus three nine, seven plus five twelve, nine जा
Twelve. One hundred.
One hundred eight. आता इथे बघा, झिरो प्लस नाईन किती येईल? Nine.
Nine.
Six plus one nine, seven जा Sixty.
Seven. Sixty.
समजलं? ओके. आता नेक्स्ट नेक्स्ट बघा, इथे किती आहे? इथे किती आहे?
Thirty.
इथे किती आहे?
Seventy.
इथे किती आहे?
Twenty-one.
उभी टोटल बघा, आडवी टोटल बघा, प्लस करून पहा, मायनस करा, मल्टिप्लाय करा, डिवाइड करा, स्क्वेअर करून पहा, क्यूब करून पहा. थोडा एक सेकंद तुम्हाला वेळ देतो, करून पहा. प्लस, मायनस, मल्टिप्लाय, पटकन येते. हा प्रॉब्लेम सर्वात सोपी आहे. आतापर्यंत याचे हे जे तीन प्रॉब्लेम पाहिले, या तीन प्रॉब्लेम पैकी हा सर्वात सोपी आहे. हे करून पहा, प्लस, मायनस, मल्टिप्लाय, डिवाइड. तुम्हाला दोन मिनिटाचा वेळ.
Thirteen into fifteen केले तर वन नाईन्टी फाईव्ह येते, plus two one ninety seven, तर twenty one into twenty three plus two four hundred eighty five.
Very good. बघा काय करायचं आहे, एकदम सोपं होतं, एवढं सोपं सांगितलं. थर्टीन इंटू फिफ्टीन किती येते? One hundred ninety five plus two किती आलं? One hundred ninety seven. Seventeen into nine three hundred twenty three plus two करा, थ्री हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. आता twenty one into twenty three किती येईल?
May I come in, sir?
Four hundred eighty. हा, सेव्हन्टीन इंटू नाईन्टीन करा, किती येईल? Three hundred twenty three plus two केलं किती आलं? Three hundred twenty five. आता काय आहे? Twenty one into twenty three, twenty one into twenty three केले किती आले? Four hundred eighty three. Four hundred eighty three मध्ये किती प्लस करायचं? Two, four hundred eighty five. म्हणजे कुठला ऑप्शन येईल? Third number. बघा, आज आपण तर्क व अनुमान मध्ये संख्याच्या मांडणीतील सूत्र पाहिलं, एकदम सोपी आहे. ज्याचे जर समजा तीस पर्यंत पाढे जर चांगले लक्षात असेल, प्लस, मायनस, मल्टिप्लाय, डिवाइड आणि स्क्वेअर आणि क्यूब याचा जर वापर केला तर एकही संख्याच्या मांडणीतील सूत्र प्रॉब्लेम कुठे जाणार नाही. हे जर पाच मार्क्स तुम्हाला पक्की करायचे असेल, हा व्हिडिओ पुन्हा तुम्ही बघा, शेवटपर्यंत बघा आणि याच्या ट्रिक्स सांगितल्या, या ट्रिक्सचा फॉलो करा. धन्यवाद.